सबस्क्राईब करा Premkavi SAGAR या यूट्यूब चॅनेलला आणि पुढे दिलेले बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी तुम्ही पाहू शकाल.
नमस्कार मित्र हो, अभंग सादर करतोय विठ्ठल भक्तीचा अभंग. संताची या बोल विठ्ठलाचा ध्यास, संताची या बोल विठ्ठलाचा ध्यास, तुझसाठी उपास विठुराया, तुझसाठी उपास विठुराया. भक्तीचाच ठेवा सोडून या माया, भक्तीचाच ठेवा सोडून या माया, मातीचीच काया होऊ दास, मातीचीच काया होऊ दास. परमार्थी देह चित्तीला विचार, परमार्थी देह चित्तीला विचार, एक तो आचार मनोभावे, एक तो आचार मनोभावे. देहाची ती चक्री जन्म मरणाची, देहाची ती चक्री जन्म मरणाची, विठू स्मरणाची हरी कथा, विठू स्मरणाची हरी कथा. संतांचीच वाट विठू नाम घ्यावे, संतांचीच वाट विठू नाम घ्यावे, काळ निघो जावे चित्त साव, काळ निघो जावे चित्त साव. नामाचा गजर उगम प्राणातुनी, नामाचा गजर उगम प्राणातुनी, रंग पाण्यातुनी पांडुरंगा, रंग पाण्यातुनी पांडुरंगा. काया ही माती मन हेची दासी, काया ही माती मन हेच दासी, रोज आहे काशी तुझ संगे, रोज आहे काशी तुझ संगे. पायरीचा धुळा मस्तकी वाहावा, पायरीचा धुळा मस्तकी वाहावा, देह विठू व्हावा मोक्ष देही, देह विठू व्हावा मोक्ष देही. लेखन कविवर्य प्रदीप गुरुजी पिंपळनेरकर, रमाई सूत, मुक्काम पोस्ट पिंपळनेर, गोपालनगर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. सादर करते Premkavi SAGAR Dawari. धन्यवाद.